नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
मागील अनेक वर्षांपासून सुरू असलेला लढा अखेर यशस्वी ठरला असून जालना शहरातील एका अनधिकृत फटाक्याच्या दुकानावर कारवाई करण्यात आली आहे. गुरुवारी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार एका परवान्यावर दोन ठिकाणी फटाक्यांची विक्री केली जात असल्याच्या प्रकरणात महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाने प्रकाश जैन यांचे अनधिकृत दुकान सील केले आहे.
जालना शहरातील सराफा बाजार परिसरात सखाराम जैन यांच्या मालकीच्या मालमत्ता क्रमांक दोन चौदा अठ्याहत्तर इथे फटाके विक्रीसाठी अधिकृत परवाना देण्यात आलेला आहे. मात्र त्याच ठिकाणालगत असलेल्या घर क्रमांक दोन चौदा सत्याहत्तर या मालमत्तेमध्ये कोणताही सक्षम परवाना नसताना प्रकाश सखाराम जैन, अमोल जैन आणि विशाल जैन हे फटाक्यांची विक्री करत असल्याची बाब समोर आली होती. या अनधिकृत विक्री प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व संबंधित दस्तऐवजांची तपासणी करून पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संबंधित दुकान सील करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्तांनीही सुनावणी दरम्यान जालना जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश कायम ठेवले होते. त्यानुसार अप्पर जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जालना शहर महानगरपालिकेच्या मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांना अनधिकृत फटाक्यांची विक्री करणारे दुकान सील करण्याचे आदेश दिले होते. या आदेशांच्या अंमलबजावणीसाठी आज सकाळी पोलीस बंदोबस्तात महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रकाश जैन यांच्या अनधिकृत फटाक्याच्या दुकानावर सील ठोकली. या कारवाईमुळे सराफा बाजार परिसरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात असून सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टीने ही महत्त्वाची कारवाई मानली जात आहे.
हा, बरेच दिवस वैयक्तिक वाद आहे. एका लायसनवर दोन फटाके आहेत, दुकान आहे आणि आज ते वादास मान्य जिल्हाधिकारी यांचा असे आदेश होते की सदर दुकान हे तात्पुरत्या स्वरूपात सील करण्यात यावे. ज्यानंतर चौकशी आणि जे निर्णय होतील त्यानंतर ते सील ओपन करण्यात येईल. किती ज्यांच्याकडून जे रिझल्ट येईल त्या पद्धतीने ते कारवाई करण्यात येईल.
काय दुकानाचं नाव होतं सर?
आणि प्रकाश सखाराम जैन यांचे दुकान होते, फटाका दुकान, आणि दोन चौदा सत्याहत्तर या मालमत्ता क्रमांकावर दुकान होते.
नाही नाही सध्या तरी दुकानाचीच आहे ऑर्डर, तर दुकानाचीच केली. ठीक आहे, thank you.
Jalna महानगरपालिकेची निवडणूक महायुतीने युतीत लढवावी हा आमचा प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया जालन्याच्या परतूर विधानसभेचे भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी दिली आहे. जालन्यात ते पत्रकारांशी बोलत होते. जालना महानगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली असून नगरपालिकेचे महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे जालना महानगरपालिकेचा पहिला महापौर भाजपाचा व्हावा हा आमचा प्रयत्न असल्याचं लोणीकर म्हणाले. तसेच जर महायुतीने ही निवडणूक युतीत लढवली तर पासष्ट पैकी पन्नास जागा महायुती निवडून येतील असा विश्वासही आमदार लोणीकर यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या जालन्याची महानगरपालिका पहिल्यांदाच होत आहे. महायुती म्हणून कशी लढत राहणार आहे जालन्याची महानगरपालिकेवर? महापौर कोणाचा असेल?
या वेळाला भारतीय जनता पक्षाचाच महापौर झाला पाहिजे, यासाठी भारतीय जनता पक्षाचे आम्ही तीन आमदार आहेत. भारतीय जनता पक्षाचा महापौर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. महायुती जर झाली तर खूप मोठ्या बहुमतानं महापालिका आणि महापालिकेचे नगरसेवक भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे निवडून येतील. आमचा प्रयत्न आहे युती व्हावी आणि होईल अशी आशा आहे.
बरं, पासष्ट पैकी किती जागा जिंकून येईल, काय विश्वास आहे तुमचा?
महायुती झाली तर पन्नास जागा निवडून आणू आम्ही. आणि काल अर्जुनराव खोतकर सुद्धा मला या विषयावर भेटले, आमची चर्चा झाली की महायुती करून आपण लढलं तर आपल्याला बहुमत मिळेल आणि महायुती करून लढावं असं त्यांनी माझ्याकडे काल बोलून दाखवलेलं आहे.
बरं, महायुती व्हावी म्हणजे तुम्ही तिन्ही पक्ष एकत्र यावेत यासाठी तुम्ही शंभरातून किती टक्के अनुकूल आहात?
महापालिकेमध्ये पहिल्यांदाच महानगरपालिकेची निवडणूक आहे. सामाजिक समीकरणं, जातीय समीकरणं या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर महायुतीनं लढणं केव्हाही महायुतीच्या फायद्याचं आहे आणि एकत्र लढलं तर या शहराच्या विकासासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मार्फत शहराच्या विकासाला निधी आणता येईल आणि शहराचा कायापालट तिन्ही पक्षाच्या माध्यमातून करता येईल.
बरं, निवडणूक झाल्यानंतर काही आगळी वेगळी युती होऊ शकते का जालन्यात सत्ता खेचून आणण्यासाठी? कारण पहिल्यांदाच महापालिकेची निवडणूक होते, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्याच पक्षाचा महापौर बसावा.
राजकारणात कोणीच कोणाचा मित्र नसतं, कोणीच कोणाचा शत्रू नसतं. महाराष्ट्रामध्ये जी महायुती आहे आत्ता, तर निवडणुकीमध्ये काय समीकरण होतील? जसं उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाले, काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आले. हा फॉर्म्युला दहा वर्षापूर्वीच जालन्यात झाला. त्याच्यामुळं कधीही काही होऊ शकतं, कोणाच्या युत्या कोणाच्या आघाड्या काही होऊ शकतं.
तसं महापालिकेत होऊ शकतं का काही?
आता तरी आम्ही महायुतीनं लढावं अशीच सगळ्यांची इच्छा आहे, दोन्ही बाजूची. पण कोणी माघार घ्यायची, कोणी पुढे जायचं, कोणाचा महापौर करायचा, बसल्यानंतर त्याची चर्चा होईल.
यमुना रेसिडेन्सी आणि एस टी वसाहतीमध्ये घरफोडी करणारे मध्य प्रदेशमधील अट्टल चोरटे चंदनझिरा पोलिसांनी जेरबंद केलेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चोरी केलेली मोटरसायकल जप्त केली आहे. पोलीस त्यांच्याकडून सखोल तपास करत आणखी मुद्देमाल जप्त करण्याच्या तयारीत आहे.
पोलीस ठाणे चंदनझिरा हद्दीमध्ये दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी दोन ते पहाटे पाच वाजेच्या सुमारास एस टी वसाहत एन आर बी कंपनीसमोर आणि यमुना रेसिडेन्सी निधोना रोड जालना येथे विविध ठिकाणी घरफोडीच्या घटना घडल्या होत्या. सदर घटनांमध्ये घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारांनी रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने आणि मोटरसायकल चोरी केली होती. त्यावरून पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हे दाखल झालेले आहेत. पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने तपास करून मध्य प्रदेश येथील सराईत गुन्हेगार पारस अलवा उर्फ आलमियार नरू अलावा वय एकवीस वर्षे, वितू अलावा उर्फ आलमियार मलसिंह वय तेवीस वर्षे, पंकेश नजरू अनारे वय बावीस वर्षे, सर्व राहणार भिलवा फलिया गडबरात पोस्ट नरवाली थाना टांडा जिल्हा थार मध्य प्रदेश यांना पोलिसांनी मध्य प्रदेशातून अटक केली आहे. त्यांनी पोलीस ठाणे चंदनझिरा हद्दीमध्ये घरफोडी आणि चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्हेगारांना अटक करून न्यायालयाचे समक्ष हजर केले असता न्यायालयाने दिनांक बावीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. सदर गुन्हेगार यांच्याकडून गुन्ह्यातील चोरी झालेले दागिने, रोख रक्कम जप्त करण्याची प्रक्रिया सुरू असून सदर गुन्हेगार यांच्याकडून शहरातील आणखी घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याचीही शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक घडसिंह त्यासोबतच सह पोलीस उपनिरीक्षक शिंदे हे करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक सुरेश घडसिंग, सह पोलीस उपनिरीक्षक कृष्णा शिंदे, हवालदार विशाल लोखंडे, कृष्णा तंगे, साई पवार, राजू पवार, अनिल चव्हाण यांनी केली आहे.
चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये यमुनानगर आणि एस टी कॉलनी या ठिकाणी सत्तावीस तारखेला मागच्या महिन्यात घरफोडीच्या दोन घटना घडलेल्या होत्या आणि दोन्ही ठिकाणी मिळून साधारणपणे सव्वा दोन लाखाचा मुद्देमाल गेलेला होता. तर चंदनझिरा पोलीस स्टेशनचे प्रभारी बाळासाहेब पवार साहेब यांनी त्यांच्या पथकांना, डी बी पथकांना कार्यान्वित केलेलं होतं आणि त्यांना मिळालेल्या माहितीनुसार आणि त्यांनी जे वर्कआउट केलं त्यानुसार आपल्या इथले आरोपी नसून परप्रांतातले छत्तीसगडचे आरोपी आहेत अशी माहिती त्यांना मिळालेली होती. त्यावरून त्यांनी या गुन्ह्यामध्ये पारस सालवा उर्फ आमलियार पिता नुरू अलावा, त्यानंतर दितू अलावा उर्फ अमलियार पिता मलसिंह, त्यानंतर पंकेश अनारे पिता नजरू अनारे वय बावीस वर्ष, हे तिघही नरवाली थाना टांडा जिल्हा थार मध्य प्रदेश इथले राहणारे आहेत. यांना या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. गुन्ह्यात गेलेली मोटरसायकल जप्त केलेली आहे आणि सोन्या चांदीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. असं साधारणपणे सव्वा दोन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि तिन्ही गुन्हे उघडकीला आलेले आहेत. विशेष बाब म्हणजे चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये साधारणपणे सहा घरफोड्याच्या घटना झालेल्या होत्या. या घटना उघडकीला आल्यामुळं सगळ्याच्या सगळ्या शंभर टक्के घरफोडीचे गुन्हे उघडकीला आलेले आहेत. अशी ही कारवाई केलेली आहे. चंदनझिरा पोलीस स्टेशनचे पी I Balasaheb Pawar साहेब, त्यांच्याबरोबर P S I Scott, P S I Ghadsingh, P S I A S I Shinde आणि त्यांच्याबरोबरचे सर्व सहकारी कर्मचारी यांनी कठोर परिश्रम घेऊन हे गुन्हे उघडकीला आणलेले आहेत. आणि या आरोपींकडून अजूनही काही घरफोडीचे गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. सध्या ते पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहेत आरोपी.
पतंग उडवताना नायलॉन मांजा वापरामुळे मोटरसायकल चालक यांना होणाऱ्या दुखापती आणि त्यातून होणारे मृत्यू तसेच पक्ष्यांची होणारी हानी टाळण्यासाठी नायलॉन मांजाचा वापराचे होणारे दुष्परिणामाबाबत जालना पोलीस दलाकडून जनजागृती करण्यात येत आहे. त्यातच आज पोलिसांनी नायलॉन मांजाचे पंचावन्न बंडल हस्तगत केले आहे. तसेच आरोपीला बेड्या ठोकल्यात.
नायलॉन मांजा विक्री करणारे, विक्री करण्यासाठी जवळ बाळगणारे, नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्या इसमांच्या विरुद्ध कारवाई. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी शहर व जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना केल्या. सर्व स्तरावर नायलॉन मांजाचा वापर न करण्याबाबत जनजागृती होत असताना व नायलॉन मांजाचा वापर केल्याने मोटारसायकल चालक यांना गंभीर दुखापत होऊन जीवितहानी होईल, तसेच मांजा उडणाऱ्या पक्ष्यांच्या पंखामध्ये गळ्यामध्ये अडकून पक्ष्यांच्या जीवितास धोका निर्माण होईल याची पुरेपूर जाणीव असताना न्यायालयानं नायलॉन मांजाच्या वापरास मनाई केलेली असताना सुद्धा इसम नामे शेख सज्जाद शेख मिजोद्दीन राहता नॅशनल नगर चंदनझिरा जालना हा त्याच्या राहत्या घरात नायलॉन मांजा विक्री करण्यासाठी बाळगून असल्याची माहिती पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांना प्राप्त झाली होती. त्यावरून त्यांनी पथक नेमणूक कारवाई करणे बाबत सूचना केल्या. पथकानं मिळालेल्या माहिती संदर्भात सापळा रचून छापा मारला असता नॅशनल नगर चंदनझिरा येथे स्वतःच्या राहत्या घरामध्ये शेख सज्जाद शेख मिजोद्दीन हा उच्च न्यायालयाचे आदेशाचे उल्लंघन करून नायलॉन मांजाचे पंचावन्न बंडल किंमत अकरा हजार रुपयांचे विक्री करण्याच्या उद्देशानं बाळगताना मिळून आला. त्याच्याकडे मिळून आलेले नायलॉन मांजाचे बंडल जप्त करण्यात आले असून सदर इस्माने न्यायालयाचे आदेशाचे उल्लंघन करून सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करण्याचा अपराध केल्यानं त्याच्याविरुद्ध पोस्टे चंदनझिरा येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे दहा, दोनशे तेवीस व पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला असून त्यास अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस उपनिरीक्षक मारिओ स्कॉट, पोलीस उपनिरीक्षक सय्यद अफसर हुसेन, हवालदार कृष्णा तंगे, सतीश देशमुख, गणेश नायकवाडे, महिला पोलीस सखुबाई शिंदे, अनुराधा बांडे, शैला लोखंडे यांनी केली आहे.
संदर्भात नायलॉन मांजाच्या संदर्भात काही कारवाई करण्यात आली, काय कारवाई आहे?
नायलॉन मांजेच्या संदर्भात कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी सर यांनी सर्वांना सूचना दिलेल्या होत्या. नायलॉन मांजाच्यामुळं गळ्याला कापणे आणि त्यातून जीवितास हानी होणे अशा प्रकारच्या घटना आजूबाजूच्या परिसरात, बाजूच्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर घडलेल्या आहेत आणि माननीय उच्च न्यायालयाने त्याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे. आपण अशी घटना आपल्याकडे घडू नये म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार सर्व पोलीस स्टेशन या प्रकारच्या कारवाईकरता शोधमोहीम घेत होते. तर चंदनझिरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब पवार यांना गोपनीय माहिती मिळाली, त्यावरून त्यांनी त्यांच्या पथकाला कार्यान्वित केलं. पी एस आय स्कॉट आणि त्यांच्याबरोबरचं पथक head constable Deshmukh, head constable Tange, महिला पोलीस कॉन्स्टेबल शिंदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल लोखंडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल बांडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या ठिकाणी पाठवलं असता नॅशनल नगर राहणार नॅशनल नगर येथे राहणारे शेख सज्जाद शेख मिजाजुद्दीन यांच्या घरामध्ये ना नायलॉन मांजाची विक्री करता ठेवलेले पंचावन्न बंडल मिळून आलेले आहेत. त्याची किंमत साधारणपणे अकरा हजार रुपये आहे. ते पंचावन्न बंडल पंचासमक्ष आपण जप्त करून ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना आज आम्ही कोर्टात हजर करणार आहोत. अशा प्रकारचे नायलॉन मांजा जर कोणी विकला तर सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न करणं या सदराखाली एकशे दहा बी एन एस अंतर्गत आम्ही कठोर कलमान्वये गुन्हा दाखल करणार आहोत. आजही त्याच प्रकारचा गुन्हा दाखल केलेला आहे. माझं नागरिकांना आणि सर्व विक्रेत्यांना असं आवाहन आहे की नायलॉन मांजाचा वापर करू नये, त्याची विक्री करू नये आणि जनतेने सुद्धा नायलॉन मांजा पतंग उडवण्याकरता त्याचा वापर करू नये. आम्ही कठोर कारवाई या निमित्ताने या संदर्भात करणार आहोत असे आम्ही सर्वांना अलर्ट करत आहोत आणि कठोर कारवाई केली जाईल.
जालना जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत विभागाचे उदयसिंग राजपूत हे एका महिना अर्जित रजेवर गेले आहेत. आता त्यांच्या जागी जालना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे पदभार देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रामविकास अधिकारी आणि त्यांच्यात असलेला वाद विकोपाला गेला होता.
गेल्या काही दिवसांपासून ग्रामसेवक आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत उदयसिंग राजपूत यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी सध्या पाहायला मिळत असून गेल्या काही दिवसांपासून ग्रामसेवक संघटनेने आंदोलन करण्याचा इशारा देखील मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनद्वारे देण्यात आला होता. या विविध मागण्यांसह उदयसिंह राजपूत हे ग्रामसेवकांना अरेरावीची भाषा उदंडपणे बोलणे अशा विविध विषयांवरून त्यांच्यात आणि ग्रामसेवक यांच्यामध्ये चांगलाच वाद निर्माण झाला होता. यावर आज जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी ग्रामसेवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह बैठक बोलावून या विविध विषयांवर चर्चा करून सकारात्मक भूमिका घेतली असल्याचं ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष काळे यांनी सांगितलंय. परंतु उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत उदयसिंग राजपूत यांचे कोणत्याही आदेशाचे पालन आम्ही करणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी यावेळी मांडली. ग्रामसेवकांनी असहकार आंदोलन चालू केले होते. त्यानंतर यावर राजपूत हे एक महिन्याच्या अर्जित रजेवर गेले असून त्यांच्या पदाचा पदभार हा जालना पंचायत समिती गट विकास अधिकारी संदीप पवार यांच्याकडे देण्यात आलाय.
मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून राजूर येथील एका युवकाने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. या प्रकरणात संशयित आरोपी गोपाल सांगळे आणि अन्य एका विरोधात हसनाबाद पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जालना जिल्ह्यातील राजूर येथे अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशाल इंगळे वय बत्तीस वर्ष यांनी तीन वाजेच्या सुमारास विषारी औषध प्राशन केले होते. त्यांना राजूर येथील आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले असता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांची आई यमुनाबाई इंगळे यांच्या फिर्यादीवरून दोन संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून गोपाल नारायण सांगळे यास पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आरोपी हा मैताच्या शेजारी राहत असून बऱ्याच दिवसांपासून त्याचा शारीरिक आणि मानसिक छळ करत असल्याची तक्रार यामध्ये नमूद करण्यात आली आहे.
माझ्या लेकराला मारलं हो, त्या सांगड्यानं आणि रोकडे बाईनं माझं लेकरू मारलं.
काय झालं?
त्या दोघायचं प्रकरण धरलं म्हणून त्याचा जीव काढा त्याना दोघांना. याला उचला म्हणलं, वर्ष झालं मी सांभाळू लागले माझ्या लेकराला, त्याच्यावरून वाचवलो त्याच्यापासून, पण आखरीला त्यानं पंधरा दिवस आले लेकरा बाळात तर काटा काढा त्याचा. रात्री त्यानं माणसं लावून उचलून न्या म्हणून त्याला केलं. मला म्हणलं आई तू ये ये मी मरतो आज. मी तिथून नंदीग्रामना बसले काल नांदेडहून.
बरं.
सकाळी आले तर म्हणलं आई तू काय करणार त्याचं ये, त्याची ताकद लई वर आहे.
हं.
मी म्हणलं भाऊ किती ताकद असू दे, मी आहे ते येतो या मागं रे, मी मरेपर्यंत या मागं राहते.
हं.
त्याची ताकद नाही आई म्हणे. ते रात्रीचं आम्ही दोघं बसलो नवरा बायको बोलू लागलो का कानं लावून ऐकतात.
हं.
दाराला येऊन कशाच्या निमित्ताने येतात, चार्जर मागायच्या निमित्ताने येतात. काय दोघं नवरा बायको बोलायले तर कान लावून ऐकतो म्हणे ते दारात उभं राहून. तरी त्याला मागं म्हणलं बापू तू माझ्या लेकराचा पिच्छा सोड रे, करू दे संसार, काहून संसार मोडाल. नाही नाही म्हणे त्याला ना राजूरमध्ये मी राहू देत नाही त्याला राजूरमध्ये.
हं, हं.
राजूरमध्ये
काय मागणी काय तुमची आता, काय सांगाल?
मला फक्त त्याला त्या जसे लेकरं त्याचे वनवासी केले सर, तसे त्याचे लेकरं वनवासी झाले पाहिजे. एकच मागणी विशाल्याबरोबर ते जळायला पाहिजे, तर मी तर ही होईल, नाही तर मग आत्मा नाही. एक तर विशाल्या मेला तसा मी मरण, नाही तर त्या सांगळ्यांना मरावं आणि त्या रोकडे बाईना मरावं.
पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे यावरती?
ते म्हणतात आम्ही शिक्षा देऊत मावशी, त्यांना शिक्षा देऊन ते पैसा भरून सुटून येतो. मग लेकरू येणार आहे का सर?
बरं.
नाही येणार. मग लेकरू, या लेकराला बाप मिळणार आहे का उद्या? एवढले होते लेकरं तेव्हापासून बाप मेला द्यायचा. मी लय रंडक पण घातलं.
हं.
या माझ्या जावाई विचारा, एवढले एवढले लेकरं आज नांदेडला विचारा, आमदाराला विचारा, या बाईना काय केलं.
हं.
आमदाराला विचारा सर, नांदेडच्या आमदाराला विचारा, सरपंचाला विचारा की ह्या बाईना लेकरायसाठी काय केलं आणि विशाल्या काय होता.
बरं. हं, हं. आता काय भूमिका आहे तुमची नेमकी?
मग म्हणणं त्या सांगळ्याला आणि त्या रोकडे बाईला शिक्षा पाहिजे, त्याला दोघं मेले पाहिजे याच्याबरोबर. ते म्हणला म्हणे तुला मारून मी किती आयुष करतो बघ, कोणीच काही करू शकणार, अटक झालं तरी मी पैसा देऊन सोडून, त्याच्याजवळ पैसा किती मला पाहिजे.
हं. हं.
मला सर एकच पाहिजे, ते रोकडे बाई आणि ते सांगळे याच्याबरोबर जळायला पाहिजे. कारण माझं लेकरू रडू रडू मला सांगलं तर आई तू त्यांचा बदला घे, ये दोन माणसांना मला लय त्रास दिलाय. मी म्हणलं भाऊ तू जिवंत राह, मी तुझ्या देखत बदला घेते. त्यांना सारा ठेवला नाही म्हणे मला रात्रीचं सुद्धा.
बरं.
मला माझं यमुनाबाई गुलाबराव इंगळे आहे सर,
काय नाव आहे तुमचं? बरं. तुमच्या मुलाचं नाव काय?
विशाल इंगळे.
ठीक आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो।
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.
जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.